ओम शांती. तीन मार्च दोन हजार सातची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परमात्मा संगतीमध्ये ज्ञानाचा गुलाल, गुणांचा आणि शक्तींचा रंग लावणे हीच खरी होळी साजरी करणे होय. आज बाप दादा आपल्या लक्कीएस्ट आणि होलीएस्ट मुलांना भेटत आहेत. लोक तर फक्त उत्सव साजरा करतात, पण मुलं, बाबांचे मुलं नुसतं साजरा करत नाही तर तसे बनतातही. मुलं होली म्हणजेच पवित्र बनतात. होली म्हणजे महान आत्मा. दुनियावाले तर शरीराला स्थूल रंग लावतात, पण मुलांनी सगळ्यात चांगला कोणता रंग लावला आहे? अविनाशी रंग, परमात्म संगतीचा रंग. आत्मा परमात्माच्या रंगामध्ये रंगून गेली. हा परमात्म संगतीचा रंग खूप महान आणि सहज आहे, म्हणून परमात्म संगतीचे खूप महत्त्व आहे. आता शेवटी सत्संगाला खूप महत्त्व आहे. सत्संगचा अर्थ आहे परमात्म संगतीत राहणे, जे की सहज आणि श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे. हा अविनाशी संगचा रंग प्यारा लागतो ना. दुनियावाले किती प्रयत्न करतात परमात्माचा संग मिळावा म्हणून, किती मेहनत करतात, पण मुलांनी बाबांना जाणले आणि मनापासून म्हटले माझा बाबा, आणि बाबांनी म्हटले मेरे बच्चे, आणि रंग लागला, ज्ञानाचा गुलाल लागला, गुणांचा रंग लागला, शक्तींचा रंग लागला. अशा रंगांनी मुलं देवता बनून गेले. आता कलियुगाच्या अंतापर्यंतही पवित्र देव आत्म्यांच्या रूपाने पूजा होते. पवित्र आत्मा तर खूप बनतात, महान आत्माही खूप बनतात, धर्म आत्माही पण खूप आहेत, पण मुलांची पवित्रता देव आत्म्यांच्या रूपामध्ये आत्मा पण पवित्र बनते आणि आत्म्याच्या सोबतच शरीरही पवित्र बनते. फक्त संगतीच्या रंगाने. जर कोणी विचारले परमात्मा कुठे राहतो? परमधाममध्ये तर आहे, पण आता संगममध्ये परमात्मा कुठे राहतो? हम पवित्र आत्मांच्या दिल तख्तमध्ये. परमात्मा मुलांच्या दिलमध्ये राहतो, हृदयात राहतो. नशेने म्हणता ना, परमात्म्याला माझ्या हृदयात राहण्याशिवाय आणखी कुठे आवडत नाही. माझा बाबा माझा सोबती आहे. प्रत्येक वेळी अनुभव झाला पाहिजे, बाबा माझ्यासोबत आहे. जर मनामध्ये रावणाची कोणी पुराणी प्रॉपर्टी, पुराणे संस्कार राहिलेले असतील तर ती काढून टाकायला पाहिजे. बाबा म्हणतात, रुहरुहांमध्ये मुलं म्हणतात, बाबा मी काय करू, माझे संस्कार असे आहे. बाबा विचारतात, हे संस्कार तुमचे नाही, हे रावणाचे संस्कार आहे. मर्जीवा बनले, जुना संस्कार, जुना जन्म आता येणार नाही. या होळीमध्ये जुने सगळे जाळून टाकायचे आहे. माझे संस्कार हा ब्राह्मणांच्या डिक्शनरीमध्ये यायलाच नको. कधी स्वप्नातही विचार करायचा नाही. संकल्पाची तर गोष्टच सोडा. जुने संस्कार माझे संस्कार नाही. आपल्या मनामध्ये दृढ संकल्प करा, प्रतिज्ञा करा. जे जुने संस्कार आहे ते फायदा उचलतात. माझे म्हटले की ते येऊन बसतात. बापदादा प्रत्येक मुलाला भ्रुकुटीच्या तख्त नशीन स्वराज्याधिकारी राजा बच्चा असे पाहतात. मास्टर सर्व शक्तिमान स्वरूपात पाहतात.
स्वराज्य अधिकारी आहेत ना सगळे. अधीन आत्म्यांना अधिकारी बनव बनवायला बाबा आले आहेत. बापदादांना खुशी आहे की सगळे स्नेहाच्या विमानात इथे पोहोचले. सगळ्यांच्या जवळ विमान आहे ना. असं विमान की जे तिन्ही लोकांमध्ये एका सेकंदात जाऊ शकते. जर हिंमत आणि उमंग उत्साहाचे दोन्ही पंख योग्य आहे तर एका सेकंदात ते सुरू होते. माझा बाबा, माझा बाबा म्हटलं की मनाला जिथे जायचं असेल तिथे ते जाऊ शकते. कारण सर्वशक्तिमान बाप मदतगार आहे आणि कंबाईंड आहे, नेहमी हजर आहे. मुलांनी हिंमतने सर्वशक्तिमान कंबाईंड बापावर आपला अधिकार ठेवायला पाहिजे. व्हायचेच आहे, होणारच आहे. बाबा माझा आहे, मी बापाचा आहे, हे विसरायचे नाही. झालेलंच आहे, बाप बांधलेला आहे. दृढ निश्चय बुद्धीवाले असले की बाबा मदत करणारच आहे. फक्त थोडंसं रूप वेगळं होते. बाबांच्या वर अधिकार दाखवतात ना. निश्चय बुद्धी निश्चित विजय झालेलीच आहे. दृढताला आपल्या तीव्र पुरुषार्थाची चाबी बनवा.